पाचगणी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण आहे. जवळपास महाबळेश्वर इतकेच उंच असलेले आणखी एक थंड हवेचे ठिकाण म्हणजे पाचगणी. महाबळेश्वरपासून हे ठिकाण अवघ्या अठरा ते वीस किलोमीटर अंतरावर आहे. तसेच वाईपासून तेरा ते चौदा किलोमीटर अंतरावर आहे. महाबळेश्वर इतकेच निसर्गसुंदर असलेले हे ठिकाण येथील पब्लिक स्कूल्ससाठी खूप प्रसिद्ध आहे. जुन्या काळात येथे पारशी लोकांनी बांधलेले बंगले आजही लक्ष वेधून घेतात. येथे राहण्याजेवणाच्या चांगल्या सोयी आहेत. पूर्वी ज्वालामुखीच्या उद्रेकाने ज्वाला रस बाहेर येऊन हे डोंगर तयार झाले असावे असे मानले जाते. पाच डोंगराच्या समूहावर हे ठिकाण विकसित झालेलं असल्याने त्यास पाचगणी नाव पडले असावे. लोणावळा खंडाळा ही ठिकाणं जशी एकमेकांपासून जवळ आहेत तसाच प्रकार महाबळेश्वर पाचगणी यांच्या बाबतीत आहे. उत्कृष्ट हवामान आणि संपन्न निसर्ग हे पाचगणीचं स्वतःच असं वैशिष्ट्य आहे. खोलद्या, धबधबे, कमलगड, table land, kiddies park, पाचगणीच्या गुंफा ही काही प्रसिद्ध व पाहण्यासारखी प्रेक्षणीय स्थळं आहेत. येथील टेबल लँडवर अनेक चित्रपटांचं चित्रीकरण झालेलं आहे. ह्या ठिकाणी येण्यासाठी मुंबईवरून तीन मार्ग आहेत. महड महाबळेश्वर मार्गे व पुणे वाई मार्गे आणि पुणेवरून सरळ उडतरे गावातून सरळ कुडाळ पाचगणी हा रस्ता आहे. तीव्र उताराच्या किंवा जवळजवळ उभ्या बाजू असणाऱ्या व सपाट माथ्याच्या लहान मैदानाला टेबल म्हणतात. टेबलासारखा दिसणारा हा उंचवटा सुटा वा एकाकी असल्याने तो सभोवतालच्या भूप्रदेशात ठसठशीतपणे उठून दिसतो. कधीकधी याला खंडीय पठार वा टेबल डोंगर असेही म्हणतात. महाराष्ट्र राज्याच्या सातारा जिल्ह्यातील पाचगणीचे टेबल हे याचे परिचित उदाहरण आहे. पाचगणीच्या टेबलची समुद्र सपाटीपासूनची उंची सुमारे एक हजार तीनशे सत्याऐंशी मीटर असून त्याच्या सपाट माथ्याचे क्षेत्र सुमारे चाळीस हेक्टर आहे. आशियातील हे सर्वात मोठे टेबल असल्याचे समजले जाते. त्याच्यावरून दिसणारा सूर्योदय, सूर्यास्त आणि परिसराचा देखावा विशेष मनोहारी असतो. टेबलची उंची दोन हजार मीटर पर्यंत तर क्षेत्रफळ शेकडो चौ किमी पर्यंत असू शकते. मोठ्या पठाराची सर्व बाजूंनी झीज, क्षरण होत जाऊन बनलेल्या अधिक लहान भूरूपाला मेसा म्हणतात. काही अवशिष्ट शैल टेबल अथवा मेसासारखे दिसतात. पृष्ठभागी अग्निज खडक वा पिंडाश्म यांसारख्या कठीण खडकांचा व त्याखाली गाळवटी खडक वा पाटीचा दगड, स्लेट यांसारख्या मऊ खडकांचा थर असतो. नदी, नाले, वारे यांनी मऊ खडकाची अधिक झीज होते आणि कठीण खडकाखालील आधार निघून गेल्याने त्याचे कडे तुटतात.
अशा प्रकारे तीव्र उताराच्या बाजू असलेले टेबल तयार होते. टेबलची अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात दीर्घकाळ झीज होत राहिल्यास ते लहान होत जाऊन ब्यूट, स्कंधगिरी हे भूरूप तयार होते. त्याला फार्ट्रेस हिल असेही म्हणतात. वाईजवळील पांडवगड हे याचे उदाहरण म्हणता येईल. कोठे कोठे टेबल द्यांमुळे अधूनमधून खोलवर कापले गेलेले आढळते. याद्या घळी, निद्या व कॅन्यन यांच्यासारख्या असतात. वाई हे एक विलक्षण असे पाचगणी जवळचे ठिकाण आहे, ज्यामध्ये प्रचंड पौराणिक महत्त्व असलेली सुप्रसिद्ध मंदिरे आहेत. दक्षिण काशी हे या शहराचे दुसरे नाव आहे, कारण येथे शंभरहून अधिक मंदिरे आहेत. तुम्ही येथे स्वच्छ हवेचा आनंद घेऊ शकता आणि या ठिकाणी असलेल्या समृद्ध वनस्पती पाहू शकता. हे खास विश्वासू आणि सामान्य लोक दोघांसाठीही आदर्श म्हणून ओळखले जाते. कास पठार, table, Mahabaleshwar, Kate point, Panchgani paragliding आणि मॅप्रो गार्डन ही पाचगणीतील प्रमुख आकर्षणे आहेत. पाचगणीला भेट देण्याचा उत्तम काळ म्हणजे सप्टेंबर ते मे. यावेळी हवामान सौम्य आणि आनंददायी असते आणि तापमान वीस डिग्री सेल्सिअस ते अठ्ठावीस डिग्री सेल्सिअस पर्यंत असते. पाचगणीचे नैसर्गिक सौंदर्य पाहण्यासाठी आणि बाह्य क्रियाकलापांमध्ये सहभागी होण्यासाठी ही एक आदर्श वेळ आहे. पाचगणीला भेट देताना कोणती ठिकाणे आणि गोष्टींना भेट देणे आवश्यक आहे? टेबल धोम धरण, वाई, पारसी पॉइंट, लिंगमळा धबधबा, मॅप्रो गार्डन आणि डेव्हिल्स किचन यांसारख्या पाचगणीत भेट देण्याच्या महत्त्वाच्या ठिकाणांना कव्हर करण्याची खात्री करा. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही वजराई फॉल्स आणि कास पाथर सारख्या ठिकाणांना भेट देण्यासाठी एक दिवस समर्पित करू शकता.
तसंच जा, दुसरं काय करू, तिथनं येऊ नाही तर मला मारत नाही.
આ ક્યાં ગાયબ થઈ ગયો? એવી રીતે.
बोलो तो मजा આવે.
આમાં અહીંયા લાકડા નાખતા હતા, પછી આની ઉપર વાસણ મૂકતા હતા.
માસી.
This is known as ચૂલા of Draupadi. પાંડવો અહીંયા રહેલા.
अरे वा, हे कुठलं धरण आहे होय? पाणी.
મમ્મી, જરા રિપોર્ટિંગ તો કરો. ચલો મમ્મી, મારા
ટીકી ટીકી તું બોલ.
મમ્મી, મારા हाँ हाँ, ये वही चूल्हा है जहाँ पे द्रौपदी खाना बनाती थी। और ये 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 सुशीला किया ये इनकी इसी के लिए कैसा लग रहा है? खाना खाने का मन हो रहा है.
ये और एक रिपोर्टर.